ज्यांना आपल्या कामातही विठ्ठल भेटला, ज्या नामदेवांच्या दासी असूनही त्यांच्या शिष्याही होत्या आणि निराधार पोरके असूनही ज्यांनी स्त्री संत परंपरेत स्वतःचं महत्वाचं स्थान निर्माण केलं, त्या महाराष्ट्राच्या थोर संत कोण होत्या? पाहूया संत परंपरेचा वारसा सांगणारा संतांच्या भेटीला या सिरीजचा भाग 7वा. आणि आज आपण बोलतोय संत जनाबाई यांच्याविषयी. जनाबाई या वारकरी संप्रदायातील लोकप्रिय संत कवयित्री. त्यांचं पूर्ण नाव जनाबाई दामाशेटी असं होतं. त्या नामदेव महाराजांच्या शिष्या आणि त्यांच्या कुटुंबातील एक अविभाज्य भाग होत्या. त्यांनी नामदेवांच्या घरी दासी म्हणून काम केलं. त्या विठ्ठलाच्या निस्सीम भक्त होत्या. त्या एकदा विठ्ठलाच्या भजनात इतक्या रमून गेल्या की त्यांना कपडे धुवायचे भानच राहिले नाही. पण जेव्हा त्या कपडे धुण्यासाठी गेला तेव्हा त्यांना दिसलं की विठ्ठल स्वतः त्यांच्या कपड्यांवरील मळ काढतोय आणि त्यांना मदत करतोय. हा किस्सा जनाबाईंच्या निस्सीम भक्तीचं आणि देवालाही त्यांच्यासाठी काम करण्यास भाग पाडणाऱ्या त्यांच्या श्रद्धेचं प्रतीक असल्याचं वारकरी संप्रदायात मानलं जातं. जनाबाईंच्या जीवनात अनेक कष्ट आणि अडचणी होत्या, तरीही त्यांनी विठ्ठलावरची आपली श्रद्धा कधीच सोडली नाही. दळिता कांडिता तुझं गाय मी विठ्ठला किंवा विठू माझा लेकरूवाळा संगी गोपाळाचा मेळा यासारख्या त्यांच्या अभंगातून त्यांचे दैनंदिन जीवन, त्यांची विठ्ठलावरची अनन्यसाधारण भक्ती आणि त्यांच्या मनातील भावनांचं साधेपण दिसून येतं. अभंगातून त्यांनी समाजातील विषमतेवर अप्रत्यक्षपणे प्रहार केला, अखंड भक्ती आणि श्रमाचं महत्त्व सांगितलं. त्यांनी आपल्या कामातही ईश्वराला पाहण्याचा उपदेश दिला. त्यांच्या काव्यरचना आजही महाराष्ट्राच्या ग्रामीण भागात घराघरात गायल्या जातात आणि त्यातून सामान्य माणसालाही भक्तीचा मार्ग सुलभ आहे असा संदेश मिळतो. पंढरपुरातच त्यांनी समाधी घेतली असं मानलं जातं.